Hi friends, बघा साठ दिवसाचा Spoken English course आपण पाहतोय. आज आपला एकोणीसावा व्हिडिओ आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आजचा आपला टॉपिक आहे कॉन्टिन्युअस future tense म्हणजेच चालू भविष्यकाळ. बघा, हा कधी वापरायचा? एखादी क्रिया भविष्यात कधीतरी चालू असेल हे दर्शवण्यासाठी आपण या काळाचा वापर करत असतो. जसं की उदाहरण बघा, सुनील ऑफिसमध्ये जात असेल. बघा, भविष्य भविष्यामध्ये एखादी क्रिया तो करत असेल हे दाखवण्यासाठी, तो हा कोर्स पूर्ण करत असेल, भविष्यामध्ये ही क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी, ती पुढच्या महिन्यात इंग्लिश भाषा शिकत असेल, मी त्यावेळी टी व्ही बघत बसलेलो असेन. तर ही काय वाक्य आहेत ज्यांचा वापर आपण भविष्यकाळामधील क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी करतो, म्हणजेच कॉन्टिन्युअस फ्युचर टेन्समध्ये या प्रकारची वाक्य येतात. बघा, हा काय कसा वापरला जातो. समजा क्रिकेटची मॅच उद्या दुपारी सुरू होणार आहे, तर उद्या त्यावेळी अमोल काय करत असेल असे जर मला कोणी विचारले तर मी म्हणेन अमोल टी व्ही बघत असेल, म्हणजे Amol will be watching T V. म्हणजेच भविष्यकाळात उद्या, परवा, काही दिवसांनी किंवा थोड्या वेळाने एखादी व्यक्ती काय करत असेल किंवा एखादी घटना घडत असेल हे सांगायचे असल्यास चालू भविष्यकाळाचा वापर केला जातो, हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, कॉन्टिन्युअस future tense म्हणजे साधा भविष्यकाळ. याच्यामध्ये जे वाक्य असतं त्या वाक्याचे आपण सहा प्रकार आपल्याला ते रूपांतरित करता येतं किंवा ते सहा प्रकारे बोलता येतं. जसं की एकच वाक्य आपण होकारार्थी प्रकारचं बोलू शकतो, एकच वा वाक्य आपण प्रश्नार्थी प्रकारचं बोलू शकतो, एकच वाक्य आपण नकारार्थी प्रकारचं बोलू शकतो. त्याच वाक्याला आपण नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य बनवतो, त्याच वाक्याचं आपण डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य बनवतो आणि त्याच वाक्याचं आपण डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य बनवतो. तर या ठिकाणी आपण एक वाक्य घेऊन त्यांनाच या सहा प्रकारे ट्रान्सलेट केलेलं आहे हे आपल्याला आलं पाहिजे. त्यावेळेसच आपल्याला पूर्णपणे इंग्लिशमध्ये एखादं वाक्य दिलं असेल तर ते ट्रान्सलेट करता येतं, मग ते कितीही अवघड वाक्य असेल. बघा, या ठिकाणी एक वाक्य होकारार्थी प्रकारचं, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण शिकलेलो आहे, आता पुढे पण आपण शिकूया. बघा, या ठिकाणी एक वाक्य कशा प्रकारे आपण रूपांतरित केलेलं आहे. बघा, ती सोमवारी यावेळी पुण्यात येत असेल. बघा, सोमवार येणार आहे, तुम्ही या ठिकाणी आहे, पुढे भविष्यकाळामध्ये सोमवारी येणार आहे आणि सोमवारी ती पुण्यामध्ये येत असेल, तिची क्रिया चालू असेल हे सांगण्यासाठी आपण या काळाचा वापर करतोय. हे होकारार्थी प्रकारचं वाक्य आहे, कारण याच्यामध्ये ना कुठल्या प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे ना कुठल्या प्रकारचा नकार आहे. ठीक आहे. तसंच बघा, ती सोमवारी यावेळी पुण्यात येत असेल का? बघा, का न प्रश्न विचारलाय, शेवटी का लावून हे प्रश्नार्थी वाक्य आहे. कशा प्रकारचं प्रश्नार्थी वाक्य की ज्याचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही अशा शब्दात देता येतं. तसंच पुढचं वाक्य आहे, ती सोमवारी यावेळी पुण्यात येत नसेल. नकारार्थी वाक्य आहे. ती सोमवारी यावेळी पुण्यात येत नसेल का? बघा, नकारार्थी वाक्यालाच का लावून एक प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. ती सोमवारी यावेळी पुण्यात का येत असेल? बघा, का न प्रश्न विचारला आहे, का का कुठं लागलेला आहे? वाक्याच्या मध्ये आलेला आहे, म्हणजे हे एक डब्ल्यू एच प्रकारचं वाक्य आहे, डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य. ठीक आहे. तसंच ती सोमवारी यावेळी पुण्यात का येत नसेल? बघा, नसेल नकारार्थ आलेला आहे, का प्रश्नार्थ आहे, कसला? डब्ल्यू एच, तर डब्ल्यू एच प्रश्नार्थी नकारार्थी वाक्य आहे. हे तुम्हाला एक वाक्य दिलं असेल तर त्याला तुम्हाला रूपांतरित करता आलं पाहिजे, हे तुम्ही शिका. ठीक आहे. पुढे बघा, एका एका प्रकाराला आपण व्यवस्थितपणे समजण्याचा प्रयत्न करूया. तर वाक्याचा पहिला प्रकार आहे अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजेच होकारार्थी वाक्य. हे वाक्य लिहित असताना आपल्याला सुरुवातीला सब्जेक्ट लिहायचं असतं, त्याच्यानंतर will be किंवा शॉल बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि शेवटी फुल स्टॉप. जसं की वाक्य बघा, राम गोष्ट सांगत असेल, राम गोष्ट सांगत असेल. जसं की बघा, या ठिकाणी सब्जेक्ट लिहिणार सुरुवातीला कोण? राम. राम आपण लिहिलं. त्याच्यानंतर will be, will be लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय आहे? सांगणे म्हणजे टेल, त्याचं चौथं रूप टेलिंग आणि गोष्ट म्हणजे a story. Ram will be telling a story, Ram गोष्ट सांगत असेल. बघा, या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन होतं ह्या काळामध्ये, ते कन्फ्युजन काय आहे ते समजून घ्या. बघा, राम गोष्ट सांगत असेल म्हणजे राम एखादी क्रिया भविष्य काळामध्ये करत असेल हे सांगण्यासाठी आपण हे वाक्य बोललेलं आहे. तसंच आता या ठिकाणी आठ वाजलेले आहेत, मी या ठिकाणी हे वाक्य बोलतोय, राम गोष्ट सांगत असेल. बघा, ह्याच वेळी राम कुठेतरी बाहेर आहे मित्रांमध्ये आणि तो याच वेळी गोष्ट सांगतोय. ठीक आहे, तर मी काय बोलतोय की राम गोष्ट सांगत असेल, एक अंदाज आहे माझा. ठीक आहे, तर हा काय नाही, तर हे वाक्य पण आपण अशाच प्रकारे बोलतो, राम गोष्ट सांगत असेल, पण हे वाक्य ट्रान्सलेट करताना वेगळ्या प्रकारे केलं जातं. हे आपण पुढे व्यवस्थितपणे शिकूया. आता लक्षात ठेवा की हे भविष्य काळामध्ये एखादी क्रिया चालू आहे हे दाखवण्यासाठी आपण या काळाचा वापर करतोय. जसं की उद्या सकाळी आठ वाजता राम शाळेमध्ये त्यांच्या, त्याच्या मित्रांना गोष्ट सांगत आहे, अशा प्रकारचं वाक्य आहे. ठीक आहे, बघा वाक्य दुसरं, तो दूध पित असेल. या ठिकाणी बघा सब्जेक्ट आपला कोण आहे, तो आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याच्यासाठी ही, त्याच्यानंतर will be, ठीक आहे, will be, त्याच्यानंतर पिणे म्हणजे ड्रिंक, त्याचं चौथं रूप ड्रिंकिंग आणि दूध म्हणजे milk, he will be drinking milk अशा प्रकारे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे ती इंग्रजी शिकत असेल. या ठिकाणी सब्जेक्ट कोण आपला, ती म्हणजे शी, त्याच्यानंतर त्याच्यासमोर सुद्धा will be, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय आहे शिकणे, लर्न, त्याचं चौथं रूप लर्निंग आणि इंग्लिश, ऑब्जेक्ट काय इंग्लिश, शेवटी फुल स्टॉप अशा प्रकारे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचं वाक्य आहे ते चित्रपट बघत असतील. या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे, ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर will be, will be लिहिणार, त्याच्यानंतर काय आपल्याला क्रियापदाचं चौथं रूप लिहायचं आहे. क्रियापद काय आपलं बघणे, पाहणे, चित्रपट पाहणे याला काय म्हटलं जातं वॉच, त्याचं चौथं रूप वॉचिंग आणि चित्रपट म्हणजे the movie आणि फुल स्टॉप. या ठिकाणी बघा हे तुम्हाला माहीत आहे will be आणि शाल बीचा वापर कुठे केला जातो, ज्यावेळेस सब्जेक्ट आपला आय आणि वी असेल त्यावेळेसच फक्त आपण शालचा वापर करणार. ठीक आहे, शाल बीचा, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक, पुढे बघा पुढचा वाक्याचा प्रकार आहे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. बघा हे वाक्य लिहिताना फक्त हेल्पिंग वर्ब आपल्याला सुरुवातीला लिहायचं असतं, जसं की विल किंवा शाल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहून फुल स्टॉप द्यायचं असतं. बघा या ठिकाणी राम गोष्ट सांगत असेल का, तर सुरुवातीला काय लिहिणार आपण विल. का लिहिणार विल, कारण या ठिकाणी सब्जेक्ट आपला राम आहे म्हणून. जर आय किंवा वी हे सब्जेक्ट असेल तर असते तर आपण शाल लिहू शकलो असतो, परंतु स्पोकन इंग्लिशमध्ये सगळ्यांसमोर आपण विलचाच वापर करतो, हे पण लक्षात ठेवा. विल लिहिलं, त्याच्यानंतर सब्जेक्ट आपला राम, राम लिहिणार, त्याच्यानंतर बी, बी लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप गोष्ट सांगणे, सांगण्यासाठी टेल, त्याचं चौथं रूप टेलिंग आणि गोष्ट म्हणजे स्टोरी आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, पुढे बघा तो दूध पीत असेल का, या ठिकाणी सुरुवातीला आपण काय लिहिणार? विलच, विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर पिणे, त्याचं चौथं रूप ड्रिंक आणि त्याचं चौथं रूप काय? ड्रिंकिंग, आणि दूध म्हणजे मिल्क आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे ती इंग्रजी शिकत असेल का? ती सब्जेक्ट आलाय म्हणजे या ठिकाणी विल लिहिणार, त्याच्यानंतर ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर शिकणे म्हणजे काय? लर्न, त्याचं चौथं रूप लर्निंग आणि इंग्लिश, इंग्रजी म्हणजे इंग्लिश आणि प्रश्नचिन्ह. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे ते चित्रपट बघत असतील का? या ठिकाणी विल लिहिणार सुरुवातीला, ठीक आहे, त्याच्यानंतर सब्जेक्ट ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर चित्रपट बघणे वॉच, त्याचं चौथं रूप वॉचिंग आणि चित्रपट म्हणजे the movie आणि प्रश्नचिन्ह. Will they be watching the movie म्हणजे ते चित्रपट बघत असतील का, अशा प्रकारे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्य. बघा, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट लिहायचे, त्याच्यानंतर विल किंवा शाल, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्नचिन्ह नाही बघा, या ठिकाणी फुल स्टॉप आहे. वाक्य बघा, राम गोष्ट सांगत नसेल. बघा, सुरुवातीला काय सब्जेक्ट राम, त्याच्यानंतर will will, त्याच्यानंतर not not, त्याच्यानंतर बी बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप टेलिंग आणि त्याच्यानंतर अ स्टोरी आणि full stop. Ram will not be telling a story, Ram गोष्ट सांगत नसेल, अशा प्रकारे. बघा, ज्यावेळेस तुम्ही विल आणि नॉट याला एकत्र लिहिता त्यावेळेस असं लिहिता, ठीक आहे, वॉन्ट, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्ही एकत्र लिहू शकता. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे तो दूध पित नसेल. सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप ड्रिंक, त्याचं क्रियापद काय पिणे म्हणजे ड्रिंक आणि त्याचं चौथं रूप ड्रिंकिंग आणि या ठिकाणी मिल्क आणि फुल स्टॉप. पुढचं वाक्य आहे ती इंग्रजी शिकत नसेल. तर या ठिकाणी बघा, ती म्हणजेच सी, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप लर्निंग आणि इंग्रजी म्हणजेच इंग्लिश आणि फुल स्टॉप.
She will not be learning English अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे ते चित्रपट बघत नसतील. ठीक आहे, नस नसतील आहे या ठिकाणी लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी काय येणार, ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर will, will, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर वॉचिंग क्रियापदाचं चौथं रूप आणि चित्रपट म्हणजे the movie आणि full stop. They will not be watching the movie अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्याचा प्रकार आहे नेगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य आणि त्याच्या शेवटी का लावून प्रश्न विचारलेला असतो मराठीमध्ये. तसंच इंग्लिशमध्ये आपण हेल्पिंग वर्ब म्हणजे विल किंवा शाल याला सुरुवातीला लिहित असतो, हे पण लक्षात ठेवा. बघा, सुरुवातीला विल किंवा शाल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. बघा ह्या नॉटला तुम्ही विलशी एकत्र करून ऑन्ट असं लिहू शकता, पण जर तुम्ही असं लिहिलं तर त्याच्यानंतर बघा या नॉटला तुम्ही या ठिकाणी लिहिलं तर त्याच्यानंतर सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स असं उरलेलं वाक्य लिहायचं असतं, हे पण लक्षात ठेवा. बघा, राम गोष्ट सांगत नसेल का, तर काय येणार सुरुवातीला विल. ठीक आहे, विल लिहिलं आपण, त्याच्यानंतर सब्जेक्ट राम, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप टेलिंग आणि गोष्ट म्हणजे स्टोरी आणि प्रश्नचिन्ह. किंवा असं पण लिहू शकत होता तुम्ही ह्या नॉटला या ठिकाणी. ठीक आहे, won't Ram be telling a story, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे तो दूध पीत नसेल का. या ठिकाणी बघा सुरुवातीला विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट ही, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप ड्रिंकिंग आणि मिल्क आणि प्रश्नचिन्ह. Will he not be drinking milk. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे ती इंग्रजी शिकत नसेन का. सुरुवातीला काय करणार आपण, विल लिहिणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट काय आपलं शी, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर लर्निंग क्रियापदाचं चौथं रूप आणि त्याच्यानंतर इंग्रजी म्हणजेच इंग्लिश आणि प्रश्नचिन्ह. Will she not be learning English म्हणजे ती इंग्रजी शिकत नसेन का, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे ते चित्रपट बघत नसतील का. तर या ठिकाणी बघा सुरुवातीला काय लिहिणार आपण, विल. का विल लिहिलं, कारण या ठिकाणी आपला सब्जेक्ट दे आहे म्हणून. त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर वॉचिंग क्रियापदाचं चौथं रूप आणि त्याच्यानंतर मूवी आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, Will they not be watching movie, ते चित्रपट बघत नसतील का. बघा नसतील आहे हे लक्षात राहू द्या.
पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे डब्ल्यू एच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजेच डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य. हे डब्ल्यू एच वर्ड काय आहेत ते आपण मागे पाहत आलेलो आहे. या ठिकाणी बघा, सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड लिहायचा असतो, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब will किंवा शाल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. जसं की या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, राम गोष्ट केव्हा सांगत असेल. बघा, केव्हानं प्रश्न विचारला विचारलेला आहे. केव्हा एक डब्ल्यू एच वर्ड आहे हे आपल्याला सुरुवातीला लिहावं लागणार. त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट कोण? राम, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप सांगणे म्हणजे टेल, त्याचं चौथं रूप टेलिंग आणि गोष्ट म्हणजे a story. When will Ram be telling a story म्हणजे राम गोष्ट केव्हा सांगत असेल, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो दूध कसा पित असेल. बघा, भविष्यकाळातील वाक्य आहे आणि कसानं प्रश्न विचारलेला आहे. कसा, कसा म्हणजे हाव, एक डब्ल्यू एच वर्ड आहे, सुरुवातीला लिहिणार आपण. त्याच्यानंतर सब will helping verb, त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजे ही, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप ड्रिंकिंग आणि दूध म्हणजेच मिल्क आणि प्रश्नचिन्ह. How will he be drinking milk, तो दूध कसा पित असेल. आता बघा पुढे पुढचं वाक्य आहे, ती इंग्रजी का शिकत असेल. बघा, या ठिकाणी कानं प्रश्न विचारलाय, का मध्ये आलेला आहे, म्हणजे हे एक डब्ल्यू एच वर्ड आहे, याच्यासाठी आपण व्हायचा वापर करतो. सुरुवातीला आपण लिहिणार व्हाय, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप लर्निंग आणि इंग्लिश, अशा प्रकारे. Why will she be learning English आणि प्रश्नचिन्ह, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते चित्रपट कोठे बघत असतील. बघा, या ठिकाणी कोठेनं प्रश्न विचारलाय, म्हणजे कोठेसाठी आपण व्हेअर लिहिणार, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर काय दे, ते, त्याच्यासाठी काय दे सब्जेक्ट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप पाहणे किंवा टी व्ही बघणे वॉच, त्याचं चौथं रूप वॉचिंग आणि चित्रपट म्हणजे the movie आणि प्रश्नचिन्ह. Where will they be watching the movie म्हणजेच ते चित्रपट कोठे बघत असतील, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचा वाक्याचा प्रकार आहे W H negative interrogative sentences, म्हणजेच डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड लिहायचं असतं, त्याच्यानंतर विल किंवा शाल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. बघा, या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, राम गोष्ट का सांगत नसेल. बघा, या ठिकाणी कान प्रश्न विचारला आणि वाक्यामध्ये नकारार्थ पण आलेला आहे, का मध्ये लावलेला आहे म्हणजे डब्ल्यू एच वर्ड आहे, डब्ल्यू एच, त्याच्यानंतर वाक्य निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आणि प्रश्न प्रश्न आहे म्हणजे W H negative interrogative sentence. हे ओळखता आलं. आता बघा सुरुवातीला काय करणार आपण, डब्ल्यू एच वर्ड लिहिणार. डब्ल्यू एच वर्ड काय आहे, का म्हणजेच व्हाय, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट राम, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर टेल, त्याचं चौथं रूप टेलिंग आणि a story. Why will Ram not be telling a story म्हणजे राम गोष्ट का सांगत नसेल, अशा प्रकारे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे तो दूध का पित नसेल. बघा कान प्रश्न सुरुवातीला लिहिणार डब्ल्यू एच वर्ड म्हणून का म्हणजेच व्हाय, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर ही, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप ड्रिंकिंग आणि त्याच्यानंतर मिल्क, दूध म्हणजेच काय मिल्क आणि प्रश्नचिन्ह. Why will he not be drinking milk, तो दूध का पित नसेल. पुढे बघा पुढचं वाक्य आहे ती इंग्रजी का शिकत नसेल आणि प्रश्नचिन्ह आहे. बघा ती इंग्रजी का शिकत नसेल याच्यामध्ये पण कान प्रश्न विचारलाय, कासाठी व्हाय, त्याच्यानंतर विल येणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट काय ती म्हणजेच शी, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप लर्निंग आणि त्याच्यानंतर इंग्रजी म्हणजेच English. Why will she not be learning English म्हणजे ती इंग्रजी का शिकत नसेल, अशा प्रकारे. पुढे बघा पुढचं वाक्य आहे ते चित्रपट का बघत नसतील. या ठिकाणी पण कान प्रश्न विचारलाय व्हाय, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट ते म्हणजे दे, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप पाहणे म्हणजे वॉच, त्याचं चौथं रूप वॉचिंग आणि मूवी म्हणजे चित्रपट, the movie. ठीक आहे, Why will they not be watching the movie आणि प्रश्नचिन्ह, ते चित्रपट का बघत नसतील. बघा या ठिकाणी आपण हे चार वाक्य प्रत्येक वाक्याच्या प्रकारामध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट केले जातात हे आपण पाहिलेलं आहे. पुढचा जो व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला या काळावरती बरेच वाक्य तुम्हाला पाहायला भेटणार, बरेच वाक्यांचा तुमचा त्या ठिकाणी सराव होणार आहे. तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पाहत चला. Thanks for watching.